नमस्कार मित्रांनो, तलाठी भरतीबाबत मोठा निर्णय आज समोर आला आहे. महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी महसूल सेवकांना तलाठी भरतीमध्ये प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले आहे. जसे की महाराष्ट्र पोलीसमध्ये होमगार्ड यांना 5% राखीव जागा असतात, तशाच महसूल सेवकांना सुद्धा तलाठी भरतीमध्ये राखीव जागा असल्या पाहिजे असे त्यांनी मागणी केली आहे. ज्या महसूल सेवकांना 5 वर्षाचा अनुभव आहे त्यांना 25 गुण अतिरिक्त देण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला आहे. आणि या बावनकुळे साहेबांच्या प्रस्तावावर अधिकाऱ्यांनी लवकरच शासन निर्णय काढू असे आश्वासनही दिले आहे. लवकरच असा एक GR प्रसिद्ध करण्यात येईल. या निर्णयावरून असं समजते की प्रशासकीय स्तरावर तलाठी भरतीबाबत हालचाली सुरू आहे. अपडेट तर समोर येईनच मित्रांनो, परंतु आपण पण आपल्या तयारीत असायला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या अभ्यासाची गती आणखी वाढवा, जेणेकरून आपलं सिलेक्शन झालं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि आणखी एक व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपली माहिती त्यांना सुद्धा कळेल. धन्यवाद.